हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याचा 17वा हप्ता वितरण सुरू होऊन 5 दिवस झालेले आहे. आजची 4 जानेवारी आहे आणि तरी सुद्धा अनेक लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पैसे जमा झालेले नाही आहे. याच्या मागचे कारण कोणते, तुम्हाला पैसे का आले नसेल, काय करावं लागेल, कोणते महत्त्वाचे कामं करावं लागेल, सगळं मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना 17वा हप्ता आलेला नाही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि दुसरं, 16वा हप्ता तुम्हाला आलेला होता का हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण मी काल 2 व्हिडिओ बनवले होते. एका व्हिडिओमध्ये प्रश्न सांगितले होते आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये हे सांगितलं होतं की लाडकी बहीण योजना बंद झाली का, म्हणजे ज्या बहिणींना पैसे आले नाही त्यांना पैसे आता भेटणं बंद होईल का. तर लाडक्या बहिणींनो, तिथे जितक्याही बहिणींनी कमेंट केलेल्या आहेत सगळ्या कमेंट घेऊन आपण RTI file करणार आहे 7 जानेवारीला. तुम्ही म्हणाल 7 जानेवारी का? कारण की 5 आणि 6 जानेवारीला काय होऊ शकतं, वितरण सुरू होऊ शकतं. जर 5 आणि 6 ला वितरण झालं नाही तर लाडक्या बहिणींनो 7 जानेवारीला आपण काय करणार आहे, RTI file करणार आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण सगळ्याच बहिणींची माहिती आपल्याकडे घेऊन घेणार आहे. म्हणजेच काय, आपल्याला काय होईल आणि काय नाही हे सगळंच माहिती पडणार आहे. म्हणून आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की तुम्ही कोणते महत्त्वाचे काम करायला पाहिजे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघितलं असेल, हा जो आपला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता होता यासाठी जो GR आलेला तो GR होता 263 कोटी 45 लाख. हे सुद्धा तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे, कारण की GR हा कमी आलेला होता, जास्त आलेला नव्हता. याच्या पहिलेचे जर GR बघितले तर 410 कोटी समथिंग होते, पण इथे ऑलमोस्ट जर बघितलं तर आपल्याला किती कमी आलेला आहे तुम्ही लक्षात घ्या. आणि याच्या माध्यमातून आपल्या अकाउंटला 31 डिसेंबरला पैसे वितरण व्हायला सुरुवात झाली होती. पैसे यायला काय झाली होती, सुरुवात झाली होती. आणि 1 पण गेली, 2 पण गेली, 3 पण गेली आणि आज तर 4 आहे, संडे आहे, आज तर कोणत्याही हालतीत पैसे येणार नाही. आता आपल्याला वितरणाची वाट बघायची आहे कधी, 5 ते 6. आता तुम्ही म्हणणार, तुमच्या डोक्यामध्ये प्रश्न यायला पाहिजे लाडक्या बहिणींनो की बाबा सरकारकडे असा कोणता टेक्निकल इश्यू आला की ज्याच्यामुळे त्यांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद केले, बरोबर, किंवा हे 3 दिवस पाठवले नाही. कारण याच कालावधीमध्ये निराधार योजना ज्या होत्या, निराधार योजना याचा वितरण सुरू होतं, याचं वितरण सुरू होतं. मग माझा हाच प्रश्न आदितीताई तटकरेंना आहे, जर तुमचं निराधार योजनेसाठी तुम्ही पैसे पाठवू शकता तर या योजनेसाठी तुम्ही पैसे का पाठवले नाहीत, का सोडले नाहीत? कारण असंख्य लाडक्या बहिणी अजूनही या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यापासून वंचित राहिलेल्या आहेत आणि तुम्ही तुमच्यामुळेच या लाडक्या बहिणींचं जे मानसिक छळ होत आहे हे तर भयंकर आहे, भयावह आहे. आणि आदितीताई, तुम्ही एक स्वतः महिला आहेत आणि तुम्ही स्वतः महिला असून इतका त्रास या लाडक्या बहिणींना का देत आहेत याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल, नाहीतर या निवडणुकीमध्ये तुम्हाला पराभवाला सामना करावा लागेल. लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला या ठिकाणी काय करतो, आव्हान करतोय की या वेळेस सगळं दाखवून द्या सरकारला की तुमच्यामध्ये किती ताकद आहे आणि या निवडणुकीमध्ये त्यांना काय करावं लागेल आणि काय सहन करावं लागेल, त्यांना सुद्धा मानसिक त्रास होऊ द्या लाडक्या बहिणींनो, अन्यथा हे सरकार जागेवर येणार नाही आहे. जर तुम्ही आता उठले नाही, तुम्ही तुमचा आवाज जर बुलंद केला नाही, हे सरकार अशाच पद्धतीचा तुमचा मानसिक छळ आयुष्यामध्ये म्हणजे पुढेही करत राहील. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्ही या ठिकाणी एकत्र येणं, तुमचं आव्हान करणं, तुम्ही सरकारला त्यांची जागा दाखवून देणं अत्यंत गरजेचं आहे.
हेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. सरकारने तर सरळ राजीनामा द्यायला पाहिजे, कारण जर तुम्ही दुसऱ्या बाजूला निराधार योजनेचा जो हप्ता आहे तो वितरण करू शकता, त्यानंतर जे गॅस वाटप आहे तो सुद्धा तुम्ही देऊ शकता, नमो नमो शेतकरी योजना तुम्ही देऊ शकता, तर मग लाडक्या बहिणींचं का, यांचं तुम्ही अनुदान का थांबवलं, हा प्रश्न विचारणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे कोणताच युट्यूबर करत नाही, फक्त आणि फक्त लाडक्या बहिणींनो आपण करतोय. कारण लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी मी 7 तारखेला काय करणार आहे, RTI file करणार आहे आणि याच्या माध्यमातून तुमची सगळीच माहिती आपण सरकारकडनं मागून घेणार आहोत. किती बहिणी पात्र आहेत, किती बहिणी अपात्र केल्या, त्यांचे कारण काय, सगळंच आपण मागून घेणार आहोत. त्यानंतर 17वा हप्ता म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता किती बहिणींना भेटला आणि किती बहिणींना नाही भेटला, त्याचे कारण काय, सगळंच मागून घेणार आहोत 7 तारखेला. घाबरू नका लाडक्या बहिणींनो, आता आपण उतरलेलो आहोत. सोबतच लाडक्या बहिणींनो मला तुम्ही सांगा, तुमची ई-KYC झाली का? ई-KYC झाली का? आणि झाली तर तुम्हाला पैसे आले का? आणि नाही झाली तर तुम्हाला पैसे आले नाही का? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा सांगा, कारण की हे मला अत्यंत महत्त्वाचं असेल लाडक्या बहिणींनो. आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपले सगळ्या ज्या RTI file करताना माझ्यासोबत जे डाटा असेल तो इतका व्यापक असेल की सरकारला लवकरात लवकर ती रिक्वेस्ट आपली ऍक्सेप्ट करावं लागेल. वितरण संपले का? तर लाडक्या बहिणींनो नाही, वितरण संपलेलं नाही आहे, कारण की लाखो लाडक्या बहिणींचा लाभ येणे बाकी आहे. लाखो, मी तर म्हणतो करोडो लाडक्या बहिणींचा लाभ येणे अजूनही बाकी आहे. मग या नोव्हेंबरच्या महिन्यासाठी आपल्याला ई-KYC ची गरज होती का? तर ई-KYC ची गरज नव्हती, ई-KYC ची गरज नव्हती, नाही. त्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल, ज्यांची ई-KYC चुकली त्यांना आले नाही का? अरे ई-KYC झाली असेल तरी तुम्हाला भेटली असेल, नसेल झाली तरी सुद्धा तुम्हाला भेटली असेल, चुकली असेल तरी भेटली असेल, कारण ई-KYC ची शेवटची डेट काय होती? 31 डिसेंबर. आता लाडक्या बहिणींनो तुम्हीच विचार करा की असंख्य लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्या पात्र असून सुद्धा देखील त्यांची ई-KYC झालेली नाही आहे. मग सरकारने याला आता वाढवून देणार आहे का? मला तर असं वाटतं नाही म्हणजे नाही, सरकार वाढवून देणार नाही. कारण सरकारने तुम्हाला सांगितलेलं होतं, वारंवार सांगितलं होतं, एकदा वाढवून दिलं आणि 4 दिवसाच्या अगोदर सांगितलं होतं, आणि पण लाडक्या बहिणीच्या ज्या इश्यूज आहेत त्या समस्या सोडवलेल्या नाही आहेत. आणि बघा एक न्यूज आली आहे लाडक्या बहिणींनो, चर्चेचा विषय आहे आणि या न्यूजमध्ये सांगितलेलं आहे की 67 लाख महिलांचे अर्ज बाद, मिळणार नाही 1500 रुपये. तुमचं नाव आहे का, बंद झालाय का, एकदा बघून घ्या. बघा जर एकूण जर बघितलं असेल लाडक्या बहिणींनो किती आहे, 2 कोटी 47 लाख इतक्या बहिणी आहे अर्ज केले होते, त्यापैकी 1 कोटी 80 लाख महिलांनी ई-KYC केली आणि 31 डिसेंबर नंतर आता पोर्टलवर ही ई-KYC ची सुविधा बंद झालेली आहे, बरोबर. तर तुम्ही बघा लाडक्या बहिणींनो हा नंबर समोर आलेला आहे, 67 लाख महिलांचे नावे आता या लाडकी बहीण योजनेतून बाद करण्यात आलेली आहे. बाद म्हणजे काय, यांनी ई-KYC केलीच नाही. आता अशा काही बहिणी होत्या का त्यांनी ई-KYC केली नाही, मान्य आहे, स्वतःहून नाही केली, कारण की त्यांना माहित होतं की ई-KYC केल्यानंतर आपला लाभ बंद होईल. अशा 7 लाख बहिणी पकडू आपण, 7 लाख बहिणी पकडू, ठीक आहे. पण 60 लाख बहिणींचं का?
ज्या बहिणी 60 लाख आहे त्या पात्र आहेत ना, त्या सरकारच्या धोरणांमुळे, सरकारच्या मूर्खपणामुळे त्या काय झाल्या आता अपात्र ठरलेल्या आहेत. आणि मी सांगतो अजून लाडक्या बहिणींनो, जो 17वा हप्ता आलेला आहे, ज्या बहिणींना गरज नाही, ज्या बहिणी जॉबवर आहे, ज्या बहिणींचे पती किंवा वडील त्यांना पेन्शन भेटतं किंवा जॉबवर आहे, त्यांना सुद्धा लाभ भेटलेला आहे, पण या गोरगरीबीन बहिणींना लाभ भेटलेला नाहीये. मग आता हा जर तुम्हाला लाभ भेटलेला नाहीये तर तुम्ही काय करायला पाहिजे? जसं मी तुम्हाला सांगितलं होतं पहिल्याच स्लाइडमध्ये की जर तुम्हाला 17वा हप्ता आलेला नाहीये तर तुम्ही नक्की कोणतं काम करायला पाहिजे. तर लाडक्या बहिणींनो, इथे मी तुम्हाला 2 ते 3 गोष्टी सांगतो. सर्वात पहिले तुम्ही काय करायला पाहिजे, तुमचं आधार सीडिंग बघायला पाहिजे. आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे की नाही एकदा चेक करणं गरजेचं आहे. आधार सीडिंग, बरोबर, हे काम तुम्ही करून घ्या. जर तुमचा इनॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला उद्या आणि परवा म्हणजे 5 आणि 6 जानेवारीला पैसे येणार नाही. एकदा हे चेक करून घ्या, ऑनलाईन तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्हाला हे सांगायचं आहे, दुसरं काम तुम्ही काय करा की <clears throat> एकच मिनिट, पहिलं आधार सीडिंग आणि दुसरं तुमच्या मोबाईलला जर SMS आला नसेल तर तुम्ही तुमचं काय करा, बँक बॅलन्स चेक करा. बँक बॅलन्स आपला काहीच नसेल पण लाडक्या बहिणींनो या ठिकाणी तुम्हाला चेक करणं अत्यंत गरजेचं आहे. का? कारण कधी मध्ये आपल्याला मेसेज येत नाही, डायरेक्टली अकाउंटला पैसे क्रेडिट होतात. तर ज्या बहिणींना SMS आलेला नसेल तर त्यांनी आपलं एकदा बँक अकाउंट चेक करा, जेणेकरून आपल्या समोर लक्षात येईल की खरंच आपल्याला पैसे आले की नाही. आणि ज्या बहिणींना आले नसेल त्यांनी नक्की आपलं नाव, आपली KYC झाली का आणि जिल्हा सांगा, ज्याच्या माध्यमातून जेव्हा मी RTI file करेल सरकारला की बाबा मला लाडक्या बहिणींची इन्फॉर्मेशन द्या की ज्या बहिणींना लाभ बंद झाला आहे त्यांचा लाभ का बंद झालेला आहे, आणि दुसरं की किती लाडक्या बहिणींना पैसे भेटलेले आहे आणि किती लाडक्या बहिणींना पैसे भेटलेले आहे, आपण सगळंच मागून घेणार आहोत सरकारकडनं. हे मी तुम्हाला प्रॉमिस करतो लाडक्या बहिणींनो, बरोबर. आणि 7 तारखेनंतर ऑलमोस्ट 7 तारखेपासून आपण केल्यानंतर आपल्याला 48 आवर्समध्ये तिकडनं एक ईमेल येईल, आपण ईमेलच पाठवणार आहे त्यांना. आणि ईमेल आल्यानंतर जो ड्राफ्ट बनवून मी त्यांना ईमेल पाठवेल त्याला 48 आवर्समध्ये रिप्लाय करणं गरजेचं असतं. ते झाल्यानंतर आपल्याला तिथून काही दिवसांमध्ये I think 48 डेजमध्येच आपल्याला तिकडनं काहीतरी येतं आणि हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे आणि ज्याच्या माध्यमातून आपल्याला माहिती पडतील की या सरकारने या योजनेमध्ये किती भयंकर घोळ केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी निवडणूक होती लाडक्या बहिणींनो, यासाठी या योजनेचा पैसा वापरलेला आहे. तत्पूर्वी हे बघा, माझं ॲप आहे स्वतःचं लाडक्या बहिणींनो, gkacademy, gkacademy तुम्ही आपल्या प्ले स्टोअरला डाउनलोड करू शकता. हा स्वतः मी आहे. आणि इथून डाउनलोड केल्यानंतर आपली पॉलिटिकल सायन्सची बॅच लॉन्च केलेली आहे. जे UPSC आणि MPSC करणारे जे विद्यार्थी आहेत, स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे जे विद्यार्थी आहे, तुमचे भाऊ असेल, बहीण असेल, तुम्ही स्वतः असाल तर नक्की तुम्ही या ॲपला डाउनलोड करा, ठीक आहे नाही. आता तुम्हाला सर्वात महत्त्वाचं सांगतो की या योजनेचा पैसा सरकारने निवडणुकीसाठी वापरला, तर तुम्ही आता सरकारला त्यांची जागा दाखवणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर हे सरकार ढोंगी सरकार, मतलबी सरकार फक्त आणि फक्त लाडक्या बहिणींचा वापर करून घेतलेला आहे. मी तुम्हाला काय सांगितलं, पैसे आले नाही तर तुम्ही काय करा, तुमचं आधार सीडिंग चेक करा, तुम्हाला तुमचं बँक अकाउंटमध्ये चेक करा, जेणेकरून आपल्याला इझिली अंडरस्टँड होईल की पैसे आले की नाही. आणि तुम्ही नक्की लाडक्या बहिणींनो कमेंट करायला विसरू नका. याचं कारण हेच की मला ते सगळं सबूत सहित त्या जे अटॅचमेंट मी सरकारकडे पाठवेल त्याला ते लावावे लागेल, अन्यथा आपल्याला तितकी व्हॅल्यू मिळणार नाही. म्हणून एवढंच करा. आणि हे PLA बोलणं याला बोलणं काहीच नाही. काही लोक म्हणते डबल हप्ता वाटप सुरू झाला म्हणते, पण अजून आलाच नाही, तरी तिथे लाखो व्ह्यूज आणि आपण एवढे सुंदर व्हिडिओ बनवतो, आपल्याला व्हिडिओला व्ह्यूज नसतात. तर या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जेव्हा मी सरकारकडे या व्हिडिओची जे पोस्ट दाखवेल जेणेकरून त्यांना लक्षात येईल, बरोबर, RTI file करताना. चला बाय लाडक्या बहिणींनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.